महेश माने यांची राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जिल्हा प्रवक्तेपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या जिल्हा प्रवक्तेपदी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगा येथील सामाजिक कार्यकर्ते महेश माने यांची निवड करण्यात आली असून ही निवड पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली आहे. श्री माने हे यापूर्वी कार्यालयीन सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष आदी पदांवर काम केलेले आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष काका साठे, अभिजित पाटील, शेखर माने, संजय पाटील घाटणेकर, बाळासाहेब पाटील, संतोष वारे, दक्षिण युवक अध्यक्ष संगमेश बगले पाटील, युवकचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, शुभम मुसळे, निलेश कोळी यांच्यासह अन्य उपस्थित होते. त्यांच्या या निवडीने दक्षिण सोलापूरसह जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे.
नमस्कार, मी महेश नागनाथ माने. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा कार्यालय सरचिटणीस या पदावर सध्या कार्यरत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पदवीधर. नमस्कार, मी महेश नागनाथ माने. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सोलापूर जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस, यापूर्वी सोलापूर जिल्हा पदवीधर संघात जिल्हाध्यक्ष आणि त्यानंतर सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष या पदावर काम केलेलं आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी आतापर्यंतचं काम बघून आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या शिफारसीनुसार आणि काका साठे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते मला जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस पद देण्यात आलं. 2 महिने पक्षाचा कार्यालय सांभाळत असताना आणि पक्षाचं काम करत असताना जेवढं होईल तेवढं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आणि आत्ताच्या घडीला जेव्हा पक्षाला एका वक्त्याची किंवा प्रवक्त्याची गरज होती तेव्हा अशा काळामध्ये आज आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते काका साठे यांच्या शिफारसीनुसार आदरणीय साहेबांच्या हस्ते जिल्हा प्रवक्ता या पदावर आज निवड करण्यात आली. यापुढं पक्षाची ध्येयधोरणं, पक्षाचे विचार, आदरणीय साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्षाची बाजू ठामपणे मांडण्यासाठी आणि आगामी निवडणुकामध्ये पक्षाचे आतापर्यंतचे कामं आणि आदरणीय साहेबांचे आतापर्यंतचे ध्येयधोरणं आणि कामं हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जेवढं होईल तेवढे जीवाचं रान करून प्रामाणिक प्रयत्न करेन. मी आजवर साथ दिलेल्या, आजवर माझ्यासोबत असलेल्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. विशेष आभार मानतो माझे राजकीय पितामह आदरणीय काकासाहेब साठे. त्यानंतर मी साहेबांचा अतिशय ऋणी आहे की अल्पावधीत 2-3 वर्षामध्ये मी काम करत असताना साहेबांनी ओळख ठेवून आज मला इथंपर्यंत आणलं. आणि त्याचबरोबर आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, आमचे युवकचे दक्षिण सोलापूरचे तालुका अध्यक्ष संगमेश बगले, शिवाय संजय पाटील घाटणेकर असू द्या, बाळासाहेब पाटील असू द्या, अभिजित आबा पाटील असू द्या किंवा आमचे निरीक्षक शेखर माने असू द्या, ह्या सर्वांनी आजवर विश्वास टाकला माझ्यावर आणि त्या विश्वासाला मी कायम असं पात्र राहिलो आहे असं मला वाटतं. आणि आतापर्यंत केलेल्या कामाबद्दल समाधानी आहे. इथून पुढेही त्यांनी या सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या बाजूनं जेवढं काही मांडता येईल, पक्षाची भूमिका जेवढी काय तळागाळापर्यंत पोहोचवता येईल त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. माझ्यामुळं पक्षाला कुठलीही हानी होणार नाही आणि झालाच तर फायदाच होईल, हा प्रयत्न मी शेवटपर्यंत करत राहील. धन्यवाद. सुट्टीचा की जिल्हा इथं आपल्या सिटीमध्ये काय काम आपलं?
थांबूया की मग, पण नंतर 10:30 थांबू, थांबायला काय अडचण नाही, या मग तुम्ही. हां हां.